नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर प्रत्येकाची एक इच्छा असते की आपलं एक छोटंसं आणि सुंदर घर असावं. तर हळूहळू प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होतातच, पण त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि कष्ट खूप करावं लागतं प्रत्येक गोष्टीसाठी की आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला. तर तेच मी माझी पण खूप मोठी इच्छा होती की एक छोटंसंच का घर असाय ना, पण सुंदर असावं. तर छोटंसं तर घर होतंच, पण सुंदर नव्हतं. तर फायनली आज ते स्वप्न माझं पूर्ण होत आहे, होताना मी बघतीये. आणि हे सगळं होते फक्त आणि फक्त आमच्या दोघांच्या कष्टामुळे, आमच्या दोघांच्या मेहनतीमुळे आम्ही प्रत्येक गोष्टीत पुढं जाऊ लागलो आहोत. पण तेच मी सगळ्यांना आज त्यासाठीच व्हिडिओ काढलेला आहे की खरंच मेहनत करत राहिल्यावर आपण मागं राहत नाहीत, काही ना काहीतरी आपले स्वप्न एक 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 पूर्ण होतातच. तर फायनली घराचं जे स्वप्न आहे ते आज पूर्ण होत आहे. तर आज आहे घराचा स्लॅब, तर स्लॅब भरणं चालू आहे, म्हणजे आता सुरू करणार आहे स्लॅब भरणं. तर मी सगळ्यांना दाखवते स्लॅब वगैरे भरतायत, किती रूमचं आहे आणि कशा पद्धतीने करतायत, काय करायलेत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
मम्मी, हाय मम्मी, कुठं जायचंय?
पूजा करायची आता वरी.
वरी.
माचीस कुठे आहे?
माझं शूट.
माचीस दी, एक माचीस दिला, एक तांब्यात पाणी दे, माचीस दे.
मगाशीच दिली ती काढायची डब्बी, आता कुठं टाकते?
माचीस आण म्हणा तांब्यात पाणी.
चल ना मम्मी.
काढायची डबी कुठं लावतो?
काढायची डबे मम्मी, ते ही जग असन.
कालच मला सांगितलं म्हणे तुमच्या बबनरावचं काम आहे म्हणे. म्हणलं बबनरावचं तिसऱ्या मजल्या कसं काय म्हणे लावताना जाऊ. मी म्हणलं त्यांनी दोन मजले भरलं, ते म्हणले तुमच्या सासऱ्याचं काम आहे.
हे हे स्लॅब स्लॅबच रे.
हा लगेच
हा मारा तुम्ही हँडल तर मारा एक साईडनी चला.
पैसे घेतल्याशिवाय हँडल जातं का?
पैसे ठेवायचेच ना, पैसे थोडी वापस न्यायचे मला.
गणराय गणपती.
लगेच घ्या,
नाही तिकडं असतंय का इथं असतंय? कुठं आता चालू व्हायला तर अजून लय टाइम. वर ठुला ना वर.
हा,
माझ्या गाठ बांधतो मागून माझ्या पदराला.
पंधरा गाठ बांधा येऊन चालले कुठं?
तेच म्हणलं. माझं नाव उघडून तुझ्या.
काय ना तुझ्या.
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ तर पाहतच आहात. पूजा वगैरे केली मशीनची, वरती पण केली आहे. स्लॅबची भराई चालू आहे, वर मिस्त्री वगैरे आहेत. इकडे बघा लेबर लावले. फार रोडवरून आणायचा आहे, शंभर फुटावरून माल आणायचा आहे, कारण मोठी मशीन बसत नाही इथं. तिकडून आणून टोपल्यानी वरती माल घ्यायचा आहे. एक एक टप्पे बनवले चार पाच, ते पण बघा व्हिडिओमध्ये.